तर
ओके.
चलो, पहिला प्रश्न जो आहे तो आपण घेतला होता. याच्यामध्ये तत्सम शब्द कोणता नाही म्हणते. तत्सम शब्द म्हणजे संस्कृतमधून मराठीमध्ये आलेले जशाला तसे जे शब्द असतात त्यांना तत्सम शब्द म्हटलं जाते. आणि शब्दाचे ज्याला आपण म्हणतो मुख्य प्रकार, एक साधित शब्द असतात आणि एक सिद्ध शब्द असतात. सिद्ध शब्दाचे मुख्यतः तत्सम, तद्भव, देशी आणि परिभाषिक शब्द ज्याला आपण म्हणतो. तर तत्सम शब्द हा जो काही घटक आहे तो सिद्ध शब्दाचा प्रकार आहे. तत्सम शब्द म्हणजे संस्कृतमधून मराठीत जशाला तसे आलेले शब्द. तर यामध्ये कवी, दुग्ध आणि भूगोल हे तिन्ही शब्द जशाला तसे मराठीत आलेले आहेत, त्यांना तत्सम शब्द म्हणतात. पर्याय क्रमांक 2 तत्सम शब्द नाहीये. त्याच्यानंतर आपण मगाशी घेतलं होतं आणि परत एकदा आपण रिवाइज करूया की दिलेली जी काही कविता आहे या कवितेमध्ये सोने पेरून कोण गेले, याच्यामध्ये जर आपण बघितलं ना तर आकाशात उतरून सोने पेरून गेले, तिसरी जी ओळ आहे ठीक आहे, त्याला आपण हायलाइट केलेलं आहे बघा. तर आकाशात सोनं पेरून कोण गेले, म्हणजे सोनं पेरून कोण गेले कवितेमध्ये दिलेल्या वर्णनानुसार, तर आकाशच सोनं पेरून गेले असं त्या ठिकाणी आपल्याला सांगता येईल. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 3 काय सांगतो बघा. तर प्रश्न क्रमांक 3 सांगतो, कवितेतील वर्णनानुसार विशेषण व विशेष्य यांच्यातील चुकीची जोडी जी आहे ती पर्याय क्रमांक 4 अगदी बरोबर दिलेली आहे याच्यामध्ये. त्याचं एक्सप्लेनेशन मग सांगितलं होतं, परंतु त्याच्यामध्ये विशेषण आणि विशेष्य यांची चुकीची जोडी जी आहे ती पर्याय क्रमांक 4 मध्ये दिलेली. प्रश्न क्रमांक 4 काय सांगतो, वरील कवितेत कवीने कशाचे वर्णन केलेले आहे ना. बघा इथं जर आपण बघितलं आपल्याला सांगता येईल की शेवटच्या 2 ओळी वाचा. शेवटच्या 2 ओळी का वाचायच्या, त्याच्यामध्ये कशाचं वर्णन दिले ते लगेच कळते आपल्याला. बघा, निसर्गाचा बहर पेलेना पिकांना भार, ठीक आहे, निसर्गाचा बहर पेलेना पिकांना भार म्हणजे शेतीमध्ये आलेल्या पिकांसंबंधी या ठिकाणी वर्णन केलेले आहे. सुरभरत्या गट्यांनी फुटे शेतांना स्वर, आणि या दोन ओळी ज्या आहेत त्याच्यातून आपल्याला स्पष्ट होतंय की प्रश्न क्रमांक जो आहे 4 त्याचं उत्तर दिलेले पर्याय क्रमांक 2 भरलेल्या शेतीचं वर्णन याच्यामध्ये केलेलं आपल्याला पाहायला मिळतो. ज्ञानचक्षु शब्द आपण आता घेतला होता, ठीक आहे, याचं जर आपण शब्दांमध्ये वर्णांमध्ये फोड केली तर त्या ठिकाणी आपल्याला सांगता येईल की ज्ञा जे आहे, ज्ञा द अधिक न अधिक य अधिक आ अधिक न अधिक अ अधिक च अधिक अ अधिक क अधिक क्ष, क्षची उत्पत्ती क अधिक क्ष पासून होती, क अधिक क्ष अधिक दीर्घ उ, ठीक आहे, कारण दुसरा उकार दिलेला आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी आपल्याला या जर आपण बघितलं तर प्रश्नाचं उत्तर आपल्याला सांगता येईल की पर्याय क्रमांक 2 11 वर्ण याच्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. क्षुत पिपासा या शब्दाचं उत्तर आहे क्षुद्ध अधिक पिपासा. काही आन्सर की मध्ये पर्याय क्रमांक 3 दिलेले ते चुकीचं आहे. इथं प्रथम व्यंजन संधीचं उदाहरण दिलेलं आहे मित्रांनो हे एक नाही, स्पर्श व्यंजनापैकी अनुनासिकाशिवाय कोणत्याही है ना कोणत्याही व्यंजनापुढे जर कठोर वर्ण आला आहे का नाही, इथं ध जो आहे तो मृदुवर्ण आहे, सॉरी तो स्पर्श व्यंजन आहे अनुनासिक सोडून, आणि दुसरा वर्ण जो आलाय तो प आहे, हा कठोर वर्ण आहे. आणि मग धच्या जागी म्हणजे पहिल्या वर्णाच्या जागी संधी होताना शब्द पहिल्या शब्दाचा शेवटचा वर्ण असतो, तर धची जागी जी आहे ती त घेत असते, त अधिक प बरोबर पी होते. आणि म्हणून पर्याय क्रमांक 1 प्रथम व्यंजन संधीचं उदाहरण आहे, म्हणून पहिल्या क्रमांकाचा ऑप्शन आपलं उत्तर असणार आहे, याच्यामध्ये काहीच डाऊट नाही. आपण घेतलेलं उदाहरण आहे ते आपल्या लाईव्ह सेशनमध्ये घेतलेलं जशाला तसं आलेलं आहे उदाहरण आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 7, आकाशातून पावसाच्या धारा कोसळल्या. ठीक आहे, प्रयोग टॉपिक अगदी अगदी कोळून टाकला होता आपण, खूप क्वेश्चन घेतले होते. आकाशातून पावसाच्या धारा कोसळल्या या वाक्याचा प्रयोग ओळखा. आणि धारा करता आहे या वाक्यामध्ये कर्म नाही, कारण धारा कोसळल्या, कोसळणाऱ्या धारा करता आहे, है ना, कोसळणाऱ्या धारा, आहे का नाही, मूळ शब्द धार, धारा कोसळल्या नाही तर नाही, आकाशातून पावसाच्या धारा कोसळल्या, आहे का नाही, कोसळणाऱ्या धारा, आहे का नाही, वाक्याचा कर्ता आहे धारा आणि कर्त्याची क्रिया कर्त्यापाशी संपलेली ज्या, आणि कोसळण्याची क्रिया कुठल्या दुसऱ्यावर झालेली नाहीये म्हणून कर्म नाही, आहे का नाही. इथे जर आपण कर्ता जर बदलला धारा, त्या धारा, आहे का नाही, जर आपण बघितलं किंवा ती धार, आहे का नाही, ती धार, आता इथं अनेक वचन आहे कर्त्याचं, अनेक वचने कर्ता वापरलेला आहे, तर ज्याला आपण म्हणतो ती धार, आहे का नाही, आपण जर याचा कर्ता बदलूया तर कर्ता बदलून जर क्रियापद बदलत असेल तर कर्तरी प्रयोग असतो आणि त्याच्यामुळे काहीच विषय नाहीये. आता धारा हा जो काही शब्द आहे, धारा आहे का नाही, कर्ता आहे, ती धार आहे का नाही, ती धार, तो पाऊस, आपण जर म्हणलं आकाशातून पाऊस कोसळला किंवा आकाशातून इथं धारा हा जो काही कर्ता आहे त्या ठिकाणी पुल्लिंगी शब्द टाकला आणि क्रियापद बदललं तर क्रियापद बदलते. ठीक आहे, आपण असं म्हणूया, आकाशातून त्या सरी, ती धारा, त्या धारा, ती धार, त्या धारा, सरी त्या सरी, सरी कोसळल्या. आता सरी आणि धारा एकच लिंगामध्ये येईल, आपल्याला थोडंसं लिंग चेंज करावं लागेल. काय घेता येईल आपल्याला, बघा इथं जर आपण बघितलं ना तर सकर्मक कर्तरी होणार नाही, कर्मणी प्रयोगासाठी कर्म नाही. ठीक आहे, आपण दुसऱ्या ट्रिक्स ना, आता इथं एक्झॅक्टली आपल्याला कर्ता बदलता येते, काही अडचण नाही. आता या वाक्यामध्ये जर आपण थोडंसं ट्रिकने जर उत्तर काढायला गेलो तर किती सोपे बघा. सकर्मक कर्तरी जर आपण बघितलं तर होणार नाही, कारण कर्म नाही, कर्मणी प्रयोग नाही, कर्म नसल्यामुळे. अकर्मक भावे, आता अकर्मक भावे जर असेल तर कर्मच नाही ना, आणि भावे प्रयोगामध्ये कर्त्याला विभक्ती असतो, त्यामुळं नाही. आणि एक्झॅक्टली आपलं उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक 3 हे आपल्याला उत्तर सांगता येईल. आता ह्या ट्रिक्सनुसार उत्तर बऱ्याच जणांना आलं असेल. ठीक आहे, कर्ता बदलून कोसळल्या क्रियापद बदलतो म्हणून त्या ठिकाणी कर्तरी प्रयोग होतो आणि कर्तरी प्रयोगामध्ये कर्म नाही म्हणून अकर्मक कर्तरी होतो. क्वेश्चन नंबर 8 कडे जाऊया. अलंकारिक शब्द योग्य जोडी है ना. ओनावा म्हणजे सुरुवात बरोबर आहे. बृहस्पती म्हणजे बुद्धिमान है ना, हुशार माणसाला बृहस्पती म्हटलं जातं. पर्याय क्रमांक 3 पर्वणी म्हणजे दुर्मिळ योग, अगदी बरोबर आहे है ना. इथं पर्याय क्रमांक 4 चुकी जोडी, गंगा यमुना नद्यांचा उगम, ठीक आहे ना. गंगा यमुना नद्यांचा उगम ही जी जोडी आहे ती या ठिकाणी चुकी जोडी सांगता येईल आपल्याला, कारण दोघींचा ठीक आहे. गंगा आणि यमुना, यमुना ही गंगाची उपनदी, यमुनेला झालाय, गंगा नदीचा गंगोत्रीला झालेला आहे, आहे की नाही. आणि प्रयागराजाला आपण म्हणतो अलाहाबादला दोन्ही नद्या एकत्र येतात, त्यामुळं संगम शब्द पाहिजे होता तिथं. सहसंबंध ओळखा. प्रश्न क्रमांक 9, घुबडांचा भूतकाळ तर हंसांचा कलरव, हे अगदी पाठांतरामध्ये बऱ्याच जणांना पाठ झाला असेल, त्याच्यामध्ये काही विषय नाहीये. पुढीलपैकी महाराष्ट्र कवी कोणास म्हणतात? प्रश्न क्रमांक 10चं उत्तर आहे यशवंत दिनकर पेंढारकर यांना आणि आपल्याला महाराष्ट्र कवी म्हणता येईल, कारण त्यांना म्हटलं जातंय तसं. आता इथं जर आपण बघितलं प्रश्न क्रमांक 8 काय सांगते, तर प्रश्न क्रमांक 8 मध्ये काय विचारलंय बघा, पुढीलपैकी उद्देशबोधक उभयान्वयी अव्यय असणारे वाक्य कोणते आहे ना. प्रधान वाक्याचा उद्देश गौण वाक्यामध्ये जेव्हा दिला जातो तेव्हा उद्देशबोधक उभयान्वयी अव्यय असते, आणि उद्देशबोधक उभयान्वयी अव्ययाने जोडलेलं वाक्य हे मिश्र वाक्य असते. आणि आजच काम पूर्ण व्हावे, ठीक आहे, आजच काम पूर्ण व्हावे म्हणून त्याने कामाचा वेग वाढवला. आता बघा, त्याने कामाचा वेग वाढवला, इथं पर्याय उत्तर क्रमांक 1 बरोबर आहे बरं का अगदी. आणि याचं कारण काय ते सांगतो मी, उत्तराचं कारण काय आहे, पर्याय क्रमांक 1 याचं कारण सांगतो मी तुम्हाला. बघा आपल्याला काय सांगायचंय, इथं प्रधान वाक्य कोणतं आहे जे अर्थाच्या दृष्टीने परिपूर्ण आहे ते वाक्य आहे त्याने कामाचा वेग वाढवला. आता ऑप्शन क्रमांक 1 वर बोलायला होता आपण, त्याने कामाचा वेग वाढवला हे अर्थदृष्टीने परिपूर्ण वाक्य आहे, आहे का नाही. पण कामाचा वेग वाढवण्याचा उद्देश काय होता हे अगोदर सांगितलेले, आजच काम पूर्ण व्हावे आहे ना, आजच काम पूर्ण व्हावे आहे का नाही. कामाचा वेग वाढवला याचा उद्देश होता आजच काम पूर्ण व्हावं, ठीक आहे. आणि मग गौण वाक्य आहे आजच काम पूर्ण व्हावे, आणि प्रधान वाक्य आहे त्याने कामाचा वेग वाढवला म्हणून सबब, यास्तव, यासाठी, याकरिता आहे ना, हे उद्देशबोधक उभयान्वयी अव्यय आपल्याला वापरता येतात. 12वा प्रश्न आहे, सुगरण झाडावर घरटे बांधते, बांधते, बांधतो, बांधतात, एक नाही त धातू आलाय आणि म्हणून त्या ठिकाणी साधा वर्तमान काळ आपल्याला याचा काळ सांगता येईल, पर्याय क्रमांक 4, ठीक नाही. आई वडील हा प्रश्न आपण सेशन मध्ये घेतला होता आपल्या, इथं दोन समासाचं उदाहरण आहे, आई आणि वडील, आई व वडील याचा आपल्याला विग्रह करता येईल. द्वंद्व समासामध्ये दोन्ही पद प्रधान असतात आणि असा त्याचा विग्रह होतो, एक नाही. द्वंद्व समासाचं उदाहरण पर्याय क्रमांक 3 आपल्याला सांगता येईल.
आता इथं आपण जर पॅसेज वाचला पूर्णतः तर ज्याला आपण म्हणतो चाफ्यावर संबंधित असलेला हा पॅसेज अगदी उत्तरासहित आपण त्या ठिकाणी दिलेला आहे. चाफा हल्ल्यासारखा का दिसत नाही? कारण पानगळती झाल्यामुळे. थोडस इथं पाठांतराचा विषय नाही, इथं विश्लेषण करावं लागतंय आपल्याला, थोडंसं वाचन करावं लागतंय आहे ना, थोडंसं याचा मूळ गाभा जो आहे पॅसेजचा तो बघावा लागतो आणि त्यानुसार आपल्याला उत्तर काढावं लागतंय. तर या ठिकाणी 14व्या प्रश्नाचं उत्तर पानगळती झाल्यामुळे चाफा हल्ल्यासारखा का दिसत नाही. आता वेळ कमी असल्यामुळे पूर्ण पॅसेज वाचायचं नाही, डायरेक्टली उत्तर आपण याच्यामध्ये दिलेले आहेत. 15वा प्रश्न जो आहे तो आहे चाफ्याची पाने कधी गळून पडतात? तर हिवाळा सरता सरता चाफ्याची पाने गळून पडतात. पानगळती कोणत्या ऋतूत होते? तर आपल्याला त्या ठिकाणी उत्तर सांगता येईल शिशिर, आहे का नाही, शिशिर ऋतूमध्ये पानगळती त्या ठिकाणी झालेली आपल्याला पाहायला मिळते. गुन्हा करूनही कबूल न करणाऱ्या, प्रश्न क्रमांक 17 बघा, गुन्हा करूनही कबूल न करणाऱ्या चोरास पोलिसांनी डॅश डॅश, एक नाही. आता गुन्हा करूनही कबूल न करणाऱ्या चोरांना पोलीस काय करणार आहेत? 14वे रत्न दाखवणार आहेत, एक नाही, धडा शिकवणार आहेत त्यांना, एक नाही, त्यांना त्यांचा जाब विचारणार आहेत, का बाबा तुम्ही सांगत नाहीत खरं, गुन्हा करूनही का सांगत नाहीत, कबुली का करत नाहीत? 14वे रत्न दाखवणे हे उत्तर त्या ठिकाणी उत्तर बरोबर दिले. याचं कारण काय? 14वे रत्न म्हणजे त्यांना त्यांची जागा दाखवणे, त्यांचा पान उतारा करणे किंवा त्यांच्याकडून वधवून घेणे, त्यांना धडा शिकवणे. तर त्या ठिकाणी प्रश्न क्रमांक 17चं उत्तर पर्याय क्रमांक 3 एक्झॅक्टली बसतंय तिथं. कद्रू आहे का नाही, कंजूस, कद्रू म्हणजे कंजूस, आणि म्हणून कद्रू कंजूसचा विरुद्धार्थी शब्द आहे उदार. हे पर्याय क्रमांक 1 आपल्याला सांगता येईल. इथं प्रश्न क्रमांक 19 थोडासा हटके दिलेला आहे आणि अशा प्रकारचा प्रश्न येतो हे आपण अगोदर सांगितलं होतं म्हणी वाचा म्हणून. तर 21व्या प्रश्नामध्ये दिलेले जे काही चौकटीत अक्षर आहेत त्यांच्यापासून जी म्हण तयार होते ती म्हण अशी, चिंती पराते चिंती पराते घरा येई, म्हणजे दुसऱ्याचं वाईट व्हावं अशी इच्छा बाळगणाऱ्या व्यक्तीचं सुद्धा वाईट होत असते. पर्याय क्रमांक 2 19व्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला सांगता येईल. पर्याय क्रमांक 2 हे आपण त्याच्यामध्ये दाखवलेलंच आहे. प्रश्न क्रमांक 20, मलाही त्यांचा प्रेमळ स्वभाव खूप आवडतो. आता या वाक्यामध्ये उद्देश कोण आहे? उद्देश म्हणजे कर्ता, तर आवडणारा स्वभाव आहे आणि स्वभाव कर्ता आहे. वाक्य ज्याच्याबद्दल माहिती सांगत असताना मित्रांनो त्याला उद्देश म्हटलं जाते. हा स्वभाव जो आहे तो वाक्याचा कर्ता आहे. तर स्वभाव त्याच्या अगोदरचे 3 शब्द नाही, अगोदरचे 3 शब्द कोण आहेत? मला आहे, त्यांचा, प्रेमळ, हे 3 शब्द जर आपण बघितले तर उद्देश भागामध्ये येतात आणि म्हणून पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर त्या ठिकाणी आपल्याला सांगता येईल. त्वेष, त्वेष या शब्दाचा समानार्थी शब्द जो आहे तो आवेश आपल्याला सांगता येईल, त्याच्यामध्ये काही डाऊट नाही है ना. समानार्थी विरुद्धार्थी शब्द पाठ करा म्हणून आपण सांगितलं होतं.
प्रश्न क्रमांक 22 जो आहे त्याचं जर आपण बघितलं तर थोडंसं बऱ्याच आन्सर की मध्ये बऱ्याच जणांनी वेगवेगळे उत्तर सांगितले. काही जणांनी पर्याय क्रमांक 3 सांगितलाय, काही जणांनी पर्याय क्रमांक 1 सांगितलाय. तर एक्झॅक्टली उत्तर आपलं पर्याय क्रमांक 2 आहे, शुद्ध शब्दामध्ये निष्क्रिय शब्द जो आहे. ठीक आहे, दुसरी वेलांटी येईल कला. शरद ऋतूत अंगणात दुधासारखे पिठूर चांदणे पडले होते. उपमेय आणि उपमान या दोन गोष्टी अलंकारामध्ये आपण फार डिटेल घेतल्या होत्या. मूळ शब्दाला उपमेय म्हटलं जाते, मूळ घटकाला उपमेय म्हटलं जाते आणि मूळ घटकाची ज्याच्याशी तुलना केलेली त्याला उपमान म्हटलं जातंय. तर इथं या वाक्यामध्ये जर आपण बघितलं, शरद ऋतूत अंगणात दुधासारखे पिठूर चांदणे पडले होते आणि पिठूर चांदणे पडले होते, दुधासारखे पिठूर चांदणे आहे ना, दूध आणि चांदणे यांच्यामध्ये त्या ठिकाणी तुलना झालेली आहे ना. दुधासारखे पिठूर चांदणे पडले होते आहे ना, कोणासारखे चांदणे पडले होते? दुधासारखे. चांदणे मूळ शब्द आहे आणि दुधासोबत त्याची तुलना केली म्हणून पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर त्या ठिकाणी सांगता येईल. मूळ शब्द किंवा मूळ घटक उपमेय जे आहे ते चांदणे आहे या वाक्यामध्ये. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 24 काय म्हणतो? मनूने नवीन पुस्तके खरेदी केली. या वाक्यातील अधोरेखित शब्दाची विभक्ती कोणती? है ना, पुस्तक, पुस्तके है ना, पुस्तकाचं अनेक वचन दिलेलं आहे इथं आणि म्हणून अनेक वचन ज्यावेळेस असते त्यावेळेस त्याला त्या ठिकाणी प्रत्यय लागत नाही. हा मूळ शब्द जो आहे तो प्रथमामध्ये दिलेला आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर आहे. 25वा प्रश्न काय सांगतो? पुढील वाक्यातील कर्म ओळखा. आहे का नाही? रेयांशने वर्गातील काय म्हणते बघा, रेयांशने वर्गातील फळ्यावर सुंदर चित्र रेखाटले है ना. जर आपण बघितलं कर्म ओळखायचे, क्रिया ज्याच्यावरती केली गेलेली असते, क्रिया सोसणारा कर्म असते है ना. रेखाटणारा कोण आहे? रेयांश. आणि रेयांशने रेखाटण्याची क्रिया कोणावर केली? चित्रावर केली, चित्रावरती. म्हणून पर्याय क्रमांक 4 आपलं त्या ठिकाणी उत्तर सांगता येईल. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 26 काय सांगतो बघा, वेंदूर हा सण वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या महिन्यात येतो. या वाक्यात एकूण नामे किती? वेंदूर हा सण, वेंदूर नाम आहे, ठीक आहे, एक सण नाम आहे, वेगवेगळ्या भागात भागात भाग नाम आहे, वेगवेगळ्या महिन्यात येतो महिना नाम आहे. म्हणून इथं वेंदूर, सण, भाग, महिना असे 4 नाम या वाक्यामध्ये आलेले आपल्याला पाहायला मिळतात. ठीक आहे. पुढील वाक्यातील अधोरेखित शब्दाचे लिंग ओळखा. संकट, ते संकट आहे की नाही, ते संकट, ते संकट, ते हे जे काही सर्वनाम आपण वापरतो ते नपुसकलिंगी नामाला वापरतो. म्हणून या वाक्याचं संकट, संकटे त्या ठिकाणी नपुसकलिंगी नाम हे आपलं उत्तर त्या ठिकाणी आपल्याला सांगता येईल. एक्झॅक्टली आपण उत्तर काढलेले त्याच्यामध्ये. ठीक आहे.
आता इथं थोडंसं कन्फ्युजन आहे. कुठं? प्रश्न क्रमांक 28 मध्ये वचन प्रकारानुसार विसंगत नाम कोणते? ते मडके, ते पुस्तके, ते पंचके, है ना, तो फटाका, तो फटाका, आहे का नाही. इथं पर्याय क्रमांक 4 आणि पर्याय क्रमांक 1 यांच्यामध्ये कन्फ्युजन आहे. तर वचन प्रकारानुसार म्हणजे संख्या, है ना, वचन नामाची संख्या, संख्यामध्ये सुचवणारा जो काही घटक असतो त्याला आपण वचन म्हणतो. तर इथं आपल्याला पर्याय क्रमांक 1 आणि पर्याय क्रमांक 4 यांच्यामध्ये कन्फ्युजन दिलेलं आहे. ठीक आहे, पुस्तक पुस्तके अनेक वचन होते, मडके ना, मडके अनेक वचन होते, पंचके, पंचक, पंचके आणि फटाका, फटाके याच्यामध्ये जर आपण बघितलं तर विसंगत नाम कोणते? फटाका, फटाके, ते फटाके, ते पुस्तक, ते पंचक, ते मडके. तर वचन प्रकारानुसार पर्याय क्रमांक 4 उत्तर मला वाटतं याचं, पण काही जणांनी मडके सांगितले, तर मला असं वाटतं की पर्याय क्रमांक 4 28व्या प्रश्नाचं जे उत्तर आहे ना ते माझ्या म्हणण्यानुसार मला वाटतं की पर्याय क्रमांक 4 यायला पाहिजे. फायनल आन्सर केल्यावर बघूया आपण आता 28व्या क्वेश्चनचं जे उत्तर आहे ते थोडंसं मला वाटतं की पर्याय क्रमांक 4 आहे याचं उत्तर. एक नाही एक बघूया आपण त्याचं उत्तर थोडंसं अजून मला एकदा बघू द्या. माझ्या मतानुसार मी पर्याय क्रमांक 4 सांगितलेलं आहे थोडंसं. आता 29वा प्रश्न काय सांगतो, मी वनवासी हे आत्मचरित्र कोणाचे? एक नाही सिंधुताई सपकाळ यांचे. इतकेच मला जाताना सरणावरती कळले होते, आहे का नाही, इतकेच मला जाताना सरणावरती कळले होते, है ना. त्यांनी पुढे असं सांगितलेलं आहे की मरणाने केली सुटका, जगण्याने छळले होते. इतकेच मला जाताना सरणावरती कळले होते, मरणाने केली सुटका, जगण्याने छळले होते. अशा प्रकारचं वर्णन ज्यांनी मरणाच्या बाबतीमध्ये सिंधुताई सपकाळांनी जगण्यामध्ये जे आलेल्या अडचणी आहेत, संकट आहे, त्यावरती मात करून ज्यांनी आपलं आयुष्य त्या ठिकाणी सुंदर आणि सुजलाम सुफलाम बनवलं, अशा सिंधुताई सपकाळांचं हे आपल्याला आत्मचरित्र सांगता येईल. आणि प्रश्न क्रमांक 30, पत्रलेखनात वडीलधाऱ्या मंडळींना पुढीलपैकी कोणता मायना येईल? तर तीर्थस्वरूप हे वडीलधाऱ्या माणसासाठी मायना वापरला जातो. ठीक आहे, तर अशा प्रकारे आज आपण घेतलेत 30 क्वेश्चन मध्ये. आणि त्याच्या अगोदर थोडस आपण बराचसा TET आणि CTET च्या बाबतीमध्ये बरेचसे पॉईंट घेतले होते किंवा त्याच्यावरती बराचसा.